नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस, नवीन वर्ष, सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, चला आज एकवीस जानेवारीचा अपडेट देतोय. तर अपडेट पाहूयात मित्रांनो, काय झालेलं आहे. काल आपण एकतीस डिसेंबर रोजी पाणी दिलेलं आहे. पाणी दिल्यानंतर आपल्या शेतामध्ये काय फरक पडू लागलेला आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे मित्रांनो. तर आता काही ठिकाणी जे बड आहेत ते बड आता ॲक्टिवेट व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. काही ठिकाणी लेडी पिंक स्टेज दिसत आहे, काही ठिकाणी फ्लॉवरिंग सुरू झालेलं आहे, काही ठिकाणी सिल्वर स्टेज आहे, काही ठिकाणी पिंक बड स्टेज आहे. तर यासारख्या स्टेजेस सुरू झालेल्या आहेत. काही ठिकाणी क्लस्टर सुरू आहे. तर चला मित्रांनो, वेगवेगळ्या झाडावरती पाहूयात. वेगवेगळ्या ठिकाणी आता हे फ्लॉवरिंग, काही ठिकाणी पेटल फॉल पण झालेला आहे बरं का मित्रांनो. बघा या ठिकाणी पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला पेटल फॉल झालेला दिसून येईल मित्रांनो. ह्या ठिकाणी फ्रूट सेटिंग होईल. मी तुम्हाला कालच म्हटलेलं आहे की आता ह्या दोन दिवसात जे दोन चार दिवसात जे टेम्परेचर चालू आहे ते चोवीस डिग्री ते सायंकाळी तीस डिग्रीपर्यंत हे टेम्परेचर जातं आहे. आणि ह्या टेम्परेचरमध्ये मधमाशी मित्रांनो नेक्टर आणि पोलनसाठी बाहेर पडत असते. त्यामुळं हे सेटिंग खूप छान पद्धतीनं होत आहे. का तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मधमाशी ही पंधरा डिग्री सेल्सिअस तापमानाला बाहेर पडत नाही आणि चाळीस डिग्री टेम्परेचरच्या वर टेम्परेचर चाळीस डिग्रीपर्यंत गेलं तर मित्रांनो मधमाशी बाहेर पडत नाही. तर मित्रांनो, मधमाशीसाठी सगळ्यात महत्त्वाचा का तर काळ असतो तो चोवीस डिग्री ते तीस डिग्री ह्या टेम्परेचरचा. का तर ह्या टेम्परेचरमध्ये ते सुटेबल आहे, ते त्याचं जे शरीर आहे ते त्याला अनुकूल आहे, त्यामुळं ते बाहेर पडत असते मित्रांनो. तर ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, झाडाच्या खोडापासून आपण पाहूयात होगा, खोडाच्या आतमध्ये तिथं हे तुम्हाला दिसत असेल पिंक स्टेज होगा, तिथे पिंक स्टेज आहे. तर ह्या ठिकाणी पहा, खूप छान पद्धतीनं फ्लॉवरिंग स्टार्ट झालेलं आहे. बघा ह्या ठिकाणी पहा, बघा प्रत्येक डोळ्यातून आज फ्लॉवरिंग स्टार्ट झालेलं आहे. हे बघा खूप छान पद्धतीने फ्लॉवरिंग झालेलं आहे. या ठिकाणी पहा पिंक बर्ड स्टेज आहे, खूपच छान आहे फ्लॉवरिंग होगा. ह्या ठिकाणी पहा खूप खूप छान पद्धतीनं स्टेजेस आपल्याला दिसू लागलेले आहेत. या ठिकाणी पहा होगा मित्रांनो, खूपच जबरदस्त. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो काय असतंय, फ्लॉवरिंग झाल्यानंतरचा सगळ्यात भाग महत्त्वाचा असतो तो परागीभवनाचा असतो मित्रांनो. परागीभवन हे निसर्गातील अनेक किडींच्या माध्यमातून होत असतं. चिमणे असतील, त्या ठिकाणी मधमाशी असेल किंवा छोटे छोटे मुंग्या असतील, वेगवेगळ्या पद्धतीनं होत असतं मित्रांनो. असंख्य गोष्टी आहेत निसर्गामध्ये, वाऱ्याच्या माध्यमातून होत असतं, हवेच्या म म्हणजे अशा वेगवेगळ्या माध्यमातून होत असतं मित्रांनो. तर हो का, ह्या ठिकाणी पहा प्रत्येकाचं काम सुरू झालेलं आहे. हो मित्रांनो, तुम्हाला ह्या ठिकाणाहून दाखवतो. अजून ही झाडं खूप गजबजणार आहेत मित्रांनो. हे आता हे फक्त जस्ट सुरुवात आहे.
बघा हे पहा, बघा इकडं प्रत्येक ठिकाणी पहा मित्रांनो, प्रत्येक डोळा ॲक्टिवेट होत आहे. हो का. तर मित्रांनो परागीभवनामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व मधमाशीला का दिलं जातं, तर मधमाशीच्या अंगावरती केस जास्त असतात, त्यामुळं परागीभवन तिच्या माध्यमातून खूप छान पद्धतीनं होत असतं मित्रांनो. तर असं म्हटलं जातं की मधमा ज्यावेळेस पृथ्वीवरची शेवटची मधमाशी संपेल त्यावेळेस मनुष्य वसाहत संपलेली असेल, असं काही शास्त्रज्ञांनी भाकीत केलेले आहेत, ती पण खरंच आहेत. का तर मधमाशीच्याच माध्यमातून परागीभवनाची प्रक्रिया सगळ्यात जास्त होते, त्यामुळे मधमाशीला खूप प्राधान्य दिलं गेलेलं आहे. तर आता मित्रांनो हे पहा, हे ठिकाणी तुम्हाला फ्लॉवरिंग खूप छान दिसत असेल. अजून ह्याहीपेक्षा खूप छान फ्लॉवरिंग आपल्या झाडाला होणार आहे, परंतु थोडासा वेळ आहे मित्रांनो. जरा स्टॉप शूट बोररचा प्रॉब्लेम जाणवायला लागलेला आहे बरं का मित्रांनो बागेमध्ये. असू द्या, ह्याच्यावरती थोडंसं ऑर्गॅनिक बुरशीनाशक घेतलं जाईल. तर चला मित्रांनो, अजून वेगवेगळी झाडं आहेत. आता प्रत्येक ठिकाणी फ्लॉवरिंग निघण्यास सुरुवात तर झालेली आहे खूप छान पद्धतीनं. हो का, ह्या ठिकाणी पाहूयात मित्रांनो, आतमधून फ्लॉवरिंग स्टार्ट झालेली आहे. काही ठिकाणी पेटल फॉल झालेला आहे, म्हणजे त्या ठिकाणी आता फ्रूट सेटिंग होऊन जाईल मित्रांनो खूप लवकरच. अजून काही दिवसानंतर तुम्हाला मित्रांनो संक्रांतीच्या आसपास खूप भाग लकडलेली दिसेल, फुलांनी गजबजलेली दिसून जाईल. बघा हे पहा, बघा हे खूपच छान फ्लॉवरिंग झालेलं आहे, म्हणजे होत आहे, प्रोसेसिंग चालू आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी पहा, अन्नालाही खूप छान फ्लॉवरिंग सुरू झालेलं आहे अन्नाला. अजून ह्याचे बड सिल्वर स्टेजलाच आहेत, डॉर्मन्सीमध्येच आहेत. आता निश्चितच ते पण फ्लॉवरिंग होऊन बाहेर येतील. ह्या ठिकाणी पानगळ झाडांची अजून चालूच दिसते. ह्या ठिकाणी अजून नवीन फुलं निघायला सुरुवात झालेली नाही, अजून होऊन जाईल. काही ठिकाणी पिंक स्टेज वगैरे सुरू झालेले आहेत बरं का मित्रांनो. ह्याला झालेलं आहे ओपनिंग, हे पहा जे सुरुवात झालेली आहे. ह्या ठिकाणी पिंक पण तडाडलेले आहेत. चला ह्या ठिकाणी पाहूयात ह्या झाडांना अजून. बघा हे किती छान मित्रांनो झालेलं आहे बघा फ्लॉवरिंग. हो खूपच छान पद्धतीनं सेटिंग होते, बर्ड्स ॲक्टिवेट होत आहेत. बघा ह्या ठिकाणी पहा, ब्लॅक रॉटनं अटॅक झालेला होता या झाडावरती, आता त्याला डेव्हलप होऊन जाईल ते. बघा हे पहा, ह्याला ही फ्लॉवरिंग स्टार्ट झालेले आहे. अजून बिमे डिॲक्टिवेट आहेत, ॲक्टिवेट होऊन जातील आणि निश्चितच झाडाला फ्लॉवरिंग होऊन जाईल.
ह्या ठिकाणी पहा, ह्या ठिकाणी फळं कुठं कुठं दिसत आहेत. खूपच छान पद्धतीने फळं सेट झालेले आहेत. इकडेही खूप छान पद्धतीने फ्लॉवरिंग होत आहे. मित्रांनो, प्लॉट हा बघण्यासारखाच असेल थोड्या दिवसांमध्ये. हे पहा, फ्लॉवरिंग आहे. आता कीटकांच्या माध्यमातून त्याचं परागीभवन चालू आहे. तर एकंदरीत मित्रांनो, या पद्धतीनं आज एकवीस जानेवारीचा अपडेट दिलं मी तुम्हाला. आता डे टू डे तुम्हाला अपडेट देत जाईन. तुमच्याही बागेत काय स्टेज आहे सांगा. अजून मित्रांनो भरपूर गोष्टी होणार आहेत. ह्या ठिकाणी पेटल फॉल झालेला आहे. ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाकेल मी तुम्हाला. बघा ह्या ठिकाणी पहा, बघा मुंग्यांच्या माध्यमातून आहे का नाही का. बघा ह्या ठिकाणी पण पेटल फॉल झालेला आहे. दोन चार फुलांमध्ये एखादं ह्याला डिफिशियन्सीमुळं सेटिंग म्हणजे फूल खराब होऊ शकतं. नैसर्गिकरित्या काही ठिकाणी फळ सेट व्हायला लागली तर ते फ्लॉवर आहे ते काय होतं मित्रांनो, त्याचा देठ पिवळा पडून ते खराब होणार आहे. आवश्यकता असेल तर त्या त्या डिसीजनुसार तुम्ही स्प्रे घ्या. शक्यतो फ्लॉवरिंग स्टेजला स्प्रे टाळा. हे पाहा, आवश्यकता असेल तर घ्या, नाहीतर अन्यथा घेऊ नका. या ठिकाणी पहा, खूप छान पद्धतीने फेटल फॉल झालेला आहे मित्रांनो. बघा खूप छान पद्धतीनं. ह्या ठिकाणी आता पिंक बड स्टेजेस चालू झालेले आहेत. काल पाणी दिल्यानंतर एवढ्या गोष्टी घडू लागलेल्या आहेत मित्रांनो. खरं तर आता पंधरा दिवसानंतर तुम्हाला संक्रांतीनंतर खूपच छान रिझल्ट दिसून येईल मित्रांनो. खूप छान.